तर गुड मॉर्निंग गाईज, आम्ही आता चेकआउट केलेलं आहे आणि आता निघतोय. बाकी रोड बघू शकता, अमन शेट वन साईड चालले. बाकी तिथं जायचं आम्हाला खाली तेवढं लांब बस स्टॉपला, आणि रस्ता या असाच आहे, शॉर्टकट मारले म्हणजे आम्ही. बघूया पोहोचू लवकरच. आणि बसचं तर बुकिंग काही झाला नाही, म्हणजे आता जर जसं जाऊ ना तसं बुकिंग करायला लागेल. म्हणजे नऊ वाजेपर्यंत लास्ट बस आहे, आता वाजले साडेसहा वाजल्यान. बघूया पोचू. बाकी आता ही बॅग आहे, दोघांना इथून न्यायला लागेल आम्हाला. बघा स्ट्रगल किती आहे. आणि तुम्हाला वाटतं Kedarnath ट्रेक झाला म्हणजे तिथे डोंगर चढलं म्हणजे झाला, बाकी या सगळा पण असं करावं लागतं, बघायला लागतं. हे बघ कुठं चाललं आम्ही, कारण की तो रस्ता आहे ना तो म्हणजे मेन रोड, तो तीन किलोमीटरचा रस्ता आहे पार्किंगपर्यंत यायचा, म्हणजे बस स्टॉपपर्यंत यायचा. त्यासाठी शॉर्टकट मारला थोडासा. पोचलो आता बाकी बस स्टॉपला. बघा इथे बस स्टॉप आहे खाली. आता इथून बघायला लागेल बस, जेव्हा बस भरेल ना तेव्हाच बस निघेल, असं सिस्टम आहे इथं, म्हणजे बुकिंग वगैरे काय होत नाही. तर बघूया, चला पोचू तिथे. बाकी आता उतरलो आम्ही, बस स्टॉप आहे, आणि थोडासा चाय वगैरे पिऊ. बघू, अमन दादाने ते घेतली, सुरुवात केली. चला मी पण चाय पिता न बघू. बसचा अजून फिक्स नाही केला, कारण की आमच्या मेजरची फॅमिली आहे ना ती उतरली नाही अजून. मग ते उतरतील तोपर्यंत आमचा फायनल करून घेता न मग सीट बघून घेता, म्हणजे विंडो सीट तर पाहिजे दोन, नाही का अमन? दोन विंडो सीट जम जमणार नाही, कारण की रस्ता जाम तो खतरनाक आहे, घाट पूर्ण असं. तर गाईज आपली बस वगैरे झालेली आहे बुकिंग, ही आपली बस आहे. बाकी मेजरची फॅमिली येते, त्याही थोडे मागे आहेत, बघूया ते जसे आले ना तसे लगेच निघूया. आणि हरिद्वार बस आहे ना ती बंद झाली, म्हणजे लास्ट बस साडे साडेसहाला लास्ट बस निघते. आणि आता आम्हाला ऋषिकेश बस भेटले, मग ऋषिकेशवरून परत हरिद्वारला जायला बस करायला लागेल. बाकी बघू त्यांची फॅमिली येते कधी येतात, तर ते आले का लगेच निघूया. आणि मग जर काही दाखवासारखं भेटला तर मग दाखवीन, नाही तर मग काही दाखवणार नाही, डायरेक्ट मग हरिद्वारला पोहोचल्यावर बघू आपण व्हिडिओ बनवू. बाकी चला, हॅपी जर्नी टू मी. तर गाईज बस सुटलेली आहे आपली, आता व्हिडिओ वगैरे तर काही घेणार नाही, डायरेक्ट आपण भेटू हरिद्वारला. बाकी बघू शकता आम्ही त्याच्या तिथेच बसल्या, खतरनाक आहे. बाकी बस पूर्ण मागे भरलेली आहे बघा. चला भेटू आता डायरेक्ट भेटू हरिद्वार स्टेशनलाच भेटू. स्टेशन नाही तर रूमवर गेल्यावरच भेटू, बाकी काही बनवणार नाही आता. बस चला बाय बाय. तर गाईस गाडी थांबली आता जेवायला, बाकी अमन तर काही येत नाही. चल रा अमन येतं का काय आण तुझ्याकडे? चालेल का बघू, चॉकलेट सांगले ना त्याने, बघू आपण मग खायला भेटलं तर आणू, नाही तर मग फाय स्टार आणू ना. चालेल बघू फाय स्टार भेटता का काही.
कुठे आहे पण आता काय समजत नाही. बाकी रोड बघा, इच्छा तर नाही काही दाखवायची, तर बघा चला बघू चाल भेटतं का बघू काही. चला तर गाईज इथं चॉकलेट वगैरे तर भेटला नाही, मग पेप्सी घेतले, कोक घेतले, बघू. तर गाईज ग्लास भरल्यान. तर मुगडाल कुठे आहे रे?
तिथलं.
ही मुगडाल, याला बोलतो परफेक्ट कॉम्बिनेशन नाही रे. याने मला सांगला बरं पेप्सी घेऊन ये, कोको कोला आणि मुगडाल तर आहे आपल्याकडं, बाकी सगळा होईल. बघूया चला, पितो थोडीशी न भेटू नंतर. तर गाईज आपण आहे आता ऋषिकेशमध्ये, हरिद्वारच्या गाडीचा वाट बघताय, बाकी तोपर्यंत लिंबू पाणी पिऊ गाडी लागत तोपर्यंत. बघूया अजून इथून पंचवीस किलोमीटर आहे हरिद्वार, अजून एक तास लागेल.
एक तास अजून लागेल.
असं झालं एक कधी हरिद्वारला पोचता ना कधी बॅग ठेवून झोपता. पण ऋषिकेशवरून बसले हरिद्वारला जायला आणि ही गव्हर्नमेंटची गाडी आहे, बघा केवढी मोठी आहे, बाकी नाद नाही. जसं आता पोचूच त्यांनी सांगितले, म्हणजे कंडक्टरला आम्ही विचारला तो तर पंचवीस मिनिटांत पोचू आपण. बघू आता पंचवीस मिनिटाचा कवर टाइम होता नाही का अमन?
किलोमीटर.
हां पंचवीस किलोमीटर आहे ना, बोलतो पंचवीस मिनिटांत पोचू, बघू आता काय होतं. तर गाईज फायनली आपण उतरल्या बसमधल्या. बाकी हॉटेल हॉटेल जाऊ गेला आता, जाऊ डायरेक्ट रूम बघू आणि जरा झोपू थोडासा आणि नंतर आठ वाजता शॉपिंग करायला जाऊ. तर काही फायनली आपल्याला रूम पण भेटले आता. हे बघा इथे मागे चौदाशे रुपये ए सी सांगितले त्यांनी दोन जणांसाठी. बाकी अमन बघतोय रूम अजून कसा काय द्या. तर गाईज असा रूम आहे आपला, काही ए सी घेतले आपण, कारण की निघता निघता एकतरी ए सी रूम घ्यायला पाहिजे का नाही म्हणून ए सी रूम घेतले. बाकी आम्ही दोघंच जण आहो. न हे बघ आलो नव्हतं तर लगे अमनने लगेच सामान ठेवून मोकाट. तर गाईज आता आपण चेकआउट करतो. बाकी उमजाम आहे बाहेर, वन साईड ऊन आहे बाहेर. ही आमची बॅग न या असं थैल्या बिल्या घेऊन चालल्या, प्रसाद विसाद आहे त्या सगळा. बाकी बघूच पुढं काय होतं त्या. आता अजून टाइम तर भरपूर आहे, स्टेशनमध्ये जाऊन बसायला लागेल. बाकी अमन शेठ आपला, चला भेटू डायरेक्ट आता स्टेशनवरच. तर गाईज भोले बाबा, चला आपण आता परत नेक्स्ट टाइम कधीतरी येऊ हरिद्वारला, तेव्हा अजून पूर्ण प्रॉपर एक्सप्लोअर करू हरिद्वार. आता जर आपण घाई गडबडीमध्ये, म्हणजे आम्ही दोन दिवस होतो इथे, पण आमचा आम्हाला हाल झालं म्हणून आम्ही एक्सप्लोअर केलाच नाही काही. बाकी एक दिवस फुरसतमध्ये येऊ, म्हणजे मथुरा वगैरे फिरायचं आहे ना आपल्याला, तेव्हा बघू हरिद्वारला परत येऊ एकदा. आणि आज आम्ही गेलतो म्हणजे दर्शन वगैरे करायला हरिद्वारला सकाळी, व्लॉग नाही बनवला कारण की ते लास्ट टाईम पण दाखवलं होतं, परत परत दाखवायचं काय. बाकी अमन चाललं बॅग घेऊन, आता बघू गाडी लागली असेल तर बसू, नाही तर मग आम्हाला एक तास थांबायला लागेल स्टेशनवरच, कारण की गाडी आहे दीड वाजताची आणि आता वाजले साडेबारा.
बघूया तोपर्यंत यांनी तर नाश्ता केले, माझं तर जरा तब्येत खराब होती म्हणून केला नाही मी. बाकी बघू काही भेटला तर खाऊ थोडासा तो नॉर्मली, कारण की लांबचा प्रवास आहे, थोडा खायला लागेलच. तर डायरेक्ट रात्री जेवायचंच आहे. चला भेटू पुढे. तर गाईज पंधरा मिनटं आले आम्ही बसलेलो इथं. दरवाजा खोलला नव्हता, बाकी सामान आहे आपला आणि आता दरवाजा खोललेला आहे. बघूया बाकी आता जाऊ आतमध्ये बसू, तरी पण अजून तीस पस्तीस मिनटं आहात, एक घंटा आहे अजून, दीड वाजता जाणार आहे ट्रेन, म्हणजे सुटणार आहे. बघूया तोपर्यंत करू काहीतरी टाइमपास, नाहीतर जाऊन येऊ कुठेतरी. नाही रे बॅग ठेवून याला ठेवता येतच ना, मी जाऊन येतो कुठेतरी. चला भैया, हॅपी जर्नी. <laughs> बाकी बघूया आता कसं काय होतं. छत्तीस तासांचा
पागलानी केलं ते पोरं कचरा केलं बाकी तुझे ते भंगीवाडी उठून येतात नाही का कल्याणचे, ते भंगीवाडी तशी त्याच्यावर डेंजर करायला लागले ते लोक.
हा हा
आई मारी
<laughs> काय झालं, काय आलं आता तुझ्या बरोबर?
काय नाही झालं, काय बोलणार आता,
म्हणजे काय साफसफाई नाही केली असा यार, असं थोडं असतं.
साफसफाई ऍडजस्टमेंट नाही करत.
<laughs> बाकी बाकी आपला आता छत्तीस तासांचा प्रवास परत चालू झाले.
भैया साइड
ओके दीदी, लाईक करो, शेअर करो. तर गाईज आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि हरिद्वारवरून गाडी सुटले. बाकी आता तर आम्हाला खूप झोप आले, पण मी झोपणार नाही. ब्लॉग एडिटिंग बाकी आहे ना आपली, ते ब्लॉग एडिट करतो आणि अपलोड करायचं ट्राय करतो लवकरात लवकर. बाकी चला भेटू. ओम नम पार्वती पतये, हर हर महादेव. तर गाईज आपली पुण्याची पोरं होती, त्यांच्याबरोबर जराशी मचमच झाले. बाकी अमन आणि मी तर वरती. गाईज आपली गाडी पंधरा वीस मिनिटं आले थांबले. बाकी हे बघ, आम्ही आता यांच्याबरोबर बसल्या, ही पुण्याची पोरं आहात सगळी. किती जण आहेत भाई तुम्ही?
हाय हाय गाईज, आम्ही प्रत्येक आम्ही पंधरा जण आहेत, आम्ही पंधरा जण आहेत
फिफ्टी पंधरा जण आहे भाऊ, आम्ही पंधरा जण.
पंधरा जण.
आम्ही टोटल पंधरा जण आहेत, पंधरा जण आहेत.
बाकी गेलतो कुठं? अरे गेलतो कुठं <laughs> ते तर सांग.
भाऊ Kedarnath ला Kedarnath ला गेलतो आम्ही. Kedarnath ला फिफ्टीन जण आहे आम्ही. आता चाललोय मुंबईला बँड्राला.
बाकी नाव सांग ना, नाव सांग तुझा.
नाव प्रतीक चौधरी भावांनो.
हा का, राहायला कुठं आहे?
हा, राहायला पुणेकर आम्ही सगळे सगळे पंधरा पुणेकर आहेत.
पुण्यात. लग्न झाले का?
नाही नाही नाही, वेल्लेत, पक्का वेल्लेत आम्ही.
मग कवा करायचा, कवा करायचा?
अरे करू, वेळ आल्यावर नक्की करू.
तुला पण सेम प्रश्न.
आम्ही आहेत पुण्याच्या, अजून संडेच आहेत.
<laughs> बाबा तुझा काय, तुझा तर वाटत नाही लग्न झाले असा. और अंकल आप कहाँ से हो?
मैं मथुरा से हूँ।
मथुरा से. और इधर काय को आए थे मतलब?
इधर काम था।
काम पे. ओके, आप कहाँ से हो भैया? किधर किधर से? जरा से जोरा से बोल दो, जोर से बोल दो जरा.
भरतपुर,
भरतपुर से. इधर क्यों आए थे, मतलब कहाँ से चढ़े?
गाजियाबाद।
गाजियाबाद. ओके. बाकी हे पण आपले ग्रुप मधलेच आहेत. काय नाव ताई तुझं?
हाय, मी श्री.
श्री. आणि बाकी पुढे काय असेल ना, त्यांनी काय सांगितलं?
श्री जाधव.
श्री जाधव. बाकी काय करतो तू?
मी सध्या माझं बीकॉम झालं, मी असंच आले होते फिरायला फ्रेंड सोबत.
असं झाले होते. सही बात आहे. बाकी तुझा काय विषय? बाकी हे दोघात ना, हे दोघांचं लग्न झालं, याला पोरे आहे, पोरे का पोरे काय माहिती नाही, पोरे आहे. बाकी याचं आताच लग्न झाले. आणि योकडून
मी फॉरेनर,
नागालँड वरून आले का?
नागालँड नाही, उस्मानाबाद.
उस्मानाबाद. अरे बाबा. बाकी या अशी आपली पोरं होती, एकदम वरती होते. आमन आहे आपला.
तो नायजेरियन दाखव, नायजेरियन.
कुठून?
ये हमरा भाई बिहार से आवत है.
बिहार बिहार बिहार.
अरे नायजेरियन, नायजेरियन.
ये हमरा भाई बिहार से आवत है.
सात इंच का सत्तर.
बोलो जरा बिहारी बोलो, तुमचा कैसा आहे?
एकदम मस्त है. सात इंच का सत्तर लेंगे रुमाल.
पंजाब से, पंजाब से आए हो.
पंजाब. ओके. बाकी अशी आपली पोरात बघू पुढे अजून मजा करायला भेटली तर करू, नाहीतर मग डायरेक्ट आता मथुरेला उतरू.
ये छे छे कर देते.
नऊ वाजता मथुरेला पोहोचू आपण. आता आपण दिल्लीला पोहोचल्या.
भाऊची पावडर लावली दाखव ना.
बाकी मथुरेला आपल्या जेवणाचा व्यवस्था झालेली आहे.
भाऊचा मेकअप चालू आहे.
हे बघ याची पावडर.
भाऊ मचाव, भाऊ मचाव मचवणार आहे आता.
पावडर लावतोय आमचा.
नाव काय भाऊचं?
भाऊ बॉबी बोलतोय आपल्याला, बॉबी. हा आता सांगतोय.
कौन की बॉबी?
हा.
दोडका बॉबी.
लेका लेका बुक्कीतच. हा.
एका बुकीत टेंगुळ, टेंगुळ नाही.
चला बाकी भेटू परत आता मथुरेला उतरू तेव्हा भेटू. चला जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर गाईज मागच्या पंधरा मिनिटापासून टीसी आमच्या सीटावर बसले न आमची अडचण करून ठेवले. हे बघ कसा बसले. बाकी चाचा असा विषय सगळा. तर गाईज आपण पोहोचले आता मथुरा स्टेशनला.
हाय गाईज, मथुरा स्टेशनला पोहोचलेलो आहे.
बाकी नऊ वाजले आणि आपला जेवण अजून आलं नाही.
आता आम्ही स्प्राईट घ्यायला चाललोय.
बघून ते कसं काय. बाकी मी दिसत पण नाही इथं. अं, जेवण आलं नाही अजून, जेवण मागवले. बाकी हरे कृष्णा. चला बघू जेवण येऊ द्या, मग जेवण घेऊ आणि जाऊ आतमध्ये. तर गाईज आपल्याला काही सुचत नव्हता म्हणून आता यो मिल्क घेतले, मिल्क शेक सारखा असं नाही का मिल्क तो, आणि हे चॉकोच घेतल्यान. तर खाऊ बारीक पोरांसारखा बनवू काहीतरी ना खाऊ, कारण की गरम जाम होतं म्हणून काहीतरी नवीन करू बरं. चला भेटूया. बाकी चम्मच वगैरे आहे आमच्याकडे सगळा. यो बोर्ड लावले इथं आणि यो ओम्या भाऊ आहे इथं. यो याचा लग्न नाही झाला का?
भाई मा- माझा पण घे की.
स्टार चांदणी.
नाद केला वाया ना गेला. बोला ओम भट स्वाहा.
मला मँगो ज्यूस वाटतंय.
कसा लागतं?
गोड गोड लागतं.
गोड गोड आहे का? बरोबर आहे का? पण बाकी नाही तर काय काम करता बस, बाकी काही नाही. तर गाईज आपली गाडी कुठे तरी थांबले, आता निंगर गाडी. बाकी स्टेशन कुठलं आहे काय माहिती नाही. स्टेशनचं काम चाललंय वन साइड. काय गुजराती भाषेत लिहिलं. बाकी आपली पुण्याची पब्लिक तेव्हा पुढे आहे. बाकी तर गाईज हे आपले पुण्याचे मित्र आहेत ना, यांचा एक सुरतवरून मित्र आलता. आता आम्ही सुरतला आहे, तर त्यांनी तिथून आम्हाला जेवण दिले.
बोललंय का कल्याण करला ते.
प्रेम आहे माझं.
खिचडी भात दिले गाईज. आता खाऊया आणि नंतर भेटू. चला बाय बाय.
तर गाईस तीस तासाचे प्रवासानंतर आपण फायनली पोहोचल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे पालघरला पोहोचल्या. आता हार्डली इथून दोन अडीच तासाचा रस्ता आहे, म्हणजे बँड्राला पोहोचायचा आणि तिथून कल्याणला जायचा तर दीड तास लागतील. जर ट्रेन भेटली लोकल तर लोकलला जाऊ, नाही तर मग ओला करून जायला लागेल. बघू कसा काय द्या. बाकी जे पुढचं सांगीनच काय आहे त्या. बाकी महाराष्ट्र पोहोचलो, जाम बरा वाटला. अजून ये पुण्याचं त्या ना, तर पुण्याला जायचं इथून पाच साडेपाच तास लागतील अजून. कसं काय मग तुमचं प्लॅनिंग काय तुमचा पुढचा?
प्लॅनिंग आता बघू आमचा ओलाने जायचं. ट्रेन कितीला पोहोचते हे महत्वाचं आहे. तिथून आम्हाला लोकल भेटेल की नाही भेटेल.
हा ते तुम्हाला आता एक्सप्रेसनीच जायला लागेल मा- माझ्या मते.
एक्सप्रेस नाही पकडणार आम्ही, डायरेक्ट ओला करून डायरेक्ट जाणार.
नाही तर एक्सप्रेस सोलापूर वगैरे पकडली ना सु- सि-
आणि ते डायरेक्ट पुन्हा स्टेशनला जायला लागलं आम्हाला, तिथून परत रिटर्न यायला लागलं.
नाही, लोणावळ्याला थांबते सिद्धेश्वर.
मग ते असं काय खाल्लं आणि तसं काय खाल्लं, एकच खायचं ना परत.
ते पण आहे, बरोबर आहे. बाकी तुझं नाव नाही सांगितलं तुम्ही?
तन्मय हिरे हिरे.
तन्मय. तन्मय काय पाठक काय हिरे. चल, आणि बाकी यो भाऊ बोलतो मला ब्लॉगमध्ये घेतला नाही म्हणून.
प्रचित.
तुझं नाव काय भावा?
माझं नाव निखिल भालेराव.
निखिल. पुढे काय? अरे भाई बस का, घेतला तर ब्लॉगमध्ये, राग नको मानू.
नाही दिसणार बघा.
अरे दिसशील दिसशील भावा, असं नाही होणार. चल बाकी भेटू आपण पुढे आहे सोबत. अजून दोन तासाचा प्रवास आहे.
नेक्स्ट ट्रिपला भेटूयात कुठेतरी.
नेक्स्ट ट्रिपला तर भेटूच. बाकी आपला अजून दोन तासाचा प्रवास आहे, भेटू पुढे अजून थोडी. आता मेन मजा करू आपण, कारण की पूर्ण ट्रिपमध्ये मजा काही केलीच नाही.
आता आपलं महाराष्ट्र आलं.
आता महाराष्ट्राला आपण. तर चला गाईच, यावेळी तर बांद्रा बांद्राला उतरणार आहेत नाही, आम्ही आता बोरिवलीला उतरता. बाकी आपली पब्लिक आहे.
हो, आम्ही चाललो पुण्याला आता.
चला जय श्री केदार. यावेळी पुण्याला जायचं.
जय श्री केदार.
चला बाकी बाकी ओम नमः पार्वती पते, हर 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 हर. चला भेटू नक्कीच पुण्याला आलं तर कधी.
येतो येतो भाऊ, मी उद्या येणार आहे.
हा ये ये भाई ये, नक्की ये. चला बाकी आपलं स्टेशन आलेलं आहे बोरिवली, तर उतरूया. तर बाबा तुला परत घेतला का ब्लॉग मध्ये? <laughs> चला तर गाईज यांना आता समजला का बोरिवलीवरून दादरला जायला गाडी आहे, म्हणून आता दहा मिनिटं बाकी आहे. गडबड बघा कशी चालले. आणि आम्ही पण तिकडे दादरलाच उतरणार आहे बोरिवलीला. <laughs> बाकी गडबड झाली सगळ्यांची, यांना पुण्याला जायचंय. बघू चला आम्ही पण एकत्र उतरू बोरिवलीला. तर गाईज आपण आता बोरिवलीला उतरलो होतो आणि बोरिवलीवरून कॅब केली. तर कसं, कारण की आपल्याकडे सामान भरपूर होतं बघा, म्हणून डायरेक्ट कॅब करून जाऊ. बाकी अमन शेठ तर जाम थकले. और हमें जो अंकल मिले वो भी कट्टर सनातनी है, वो जय श्री राम. उन्होंने हमको मतलब उनका स्टोरी भी बताया कि वो भी तीन के तीन ज्योतिर्लिंग घूम चुके हैं और पांच के पांच ज्योतिर्लिंग हो चुके हैं उनके. और हमें भी अभी मज़ा आ रहा है उनको सुन के, और देखेंगे हम भी करेंगे और आगे. और अंकल आपका नाम?
अरविंद पांडे.
अरविंद पांडे. आपका गांव कौन सा है अंकल? उत्तर प्रदेश. बाकी अपना भी उज्जैन उत्तर प्रदेश बाकी है, हो जाएगा अगले साल के अंदर ही, एक मतलब दो हज़ार पच्चीस के अंदर तो कर ही लेंगे, उतना कुछ डाउट नहीं है. बाकी चला भेटूया आपण आता.
हम तो सोचा है लंबे लंबे का पहला करे.
हा बाकी आपण आता डायरेक्ट घरी भेटूया. मम्मी काय करते बघूया. चला बाय बाय.
तर गाईज आपला प्रवास संपलेला आहे आणि आदू शेट आले आपल्याला घ्यायला. बाकी हा ब्लॉग इथेच एंड करूया. घरपर्यंत जायचं नाही कारण की घरची झोपले असेल. रात्रीचं वाजले आणि आता दीड वाजले. बाकी चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढं बघूया आता काय बनवायचं आपण, काहीतरी बनवूच नक्की. भेटू, चला बाय बाय. आईसने पाय बी धुवलं माझं. बाकी बघूया आता डायरेक्ट झोपू कारण की झोप जाम आले. बस ना आता कवर.